श्री Swami Samarth. नवीन नवरीसाठी अतिशय सुंदर छोटे मराठी उखाणे, सहज लक्षात राहतील असे उखाणे आहेत. अगदी 2 मिनिटात पाठ होणारे हे उखाणे आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला तर उखाणे बोलायला सुरुवात करूया. संसाराचे निरांजन प्रेमाची फुलवात, संसाराचे निरांजन प्रेमाची फुलवात, रावांबरोबर करते नवीन आयुष्याची सुरुवात. नीलवर्णी आकाशात चंद्र दिसतो साजरा, नीलवर्णी आकाशात चंद्र दिसतो साजरा, रावांनी मला दिला निशिगंधाचा गजरा. संसाररूपी करंडा मनरूपी झाकण, संसाररूपी करंडा मनरूपी झाकण, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण. लग्नाच्या सोहळ्यात रुखवंतात मांडली जरीची साडी, लग्नाच्या सोहळ्यात रुखवंतात मांडली जरीची साडी, रावांचे नाव घेते मांडवाच्या दारी. साता जन्माच्या जोडल्या गाठी, साता जन्माच्या जोडल्या गाठी, रावांचे नाव घेते चालताना सप्तपदी. माळ्याच्या मळ्यात मोगरा दाट, पिवळ्या शालूला जरीचा काठ. माळ्याच्या मळ्यात मोगरा दाट, पिवळ्या शालूला जरीचा काठ, रावांचे नाव घेते सोळा आमची वाट. कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, रावांना मी भरवते श्रीखंडाचा घास. मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य लाभू दे मला. कुंकू लावते ठळक, हळद लावते किंचित, कुंकू लावते ठळक, हळद लावते किंचित, रावांसारखे पती मिळाले हेच माझं पूर्वजन्माचं संचित.
चांदीचे जोडवे पतीची खून, चांदीचे जोडवे पतीची खून, रावांचे नाव घेते मी आहे तात्यांची सून. तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर लाईक करा आणि असेच नवनवीन उखाण्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.